नमस्कार. सौ gauri shirsat यांनी लिहिलेले एक सुंदर गझल आहे, ती मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. रित्या राहिल्या ओंजळीत मी दुःख जगाचे मागत गेले. रित्या राहिल्या ओंजळीत मी दुःख जगाचे मागत गेले. माझ्यापाशी जे जे होते सर्वांना ते वाटत गेले. माझ्यापाशी जे जे होते सर्वांना ते वाटत गेले. रित्या राहिल्या ओंजळीत मी दुःख जगाचे मागत गेले. माझ्यापाशी जे जे होते सर्वांना ते वाटत गेले. कधी फुलांची तुझ्याजवळ मी केली नव्हती तशी अपेक्षा. किती सुंदर शेर लिहिला बघा. कधी फुलांची तुझ्याजवळ मी केली नव्हती तशी अपेक्षा, मला दिलेल्या काट्यांनाही केसांमध्ये माळत गेले. मला दिलेल्या काट्यांनाही केसांमध्ये माळत गेले. म्हणजे तुझ्याकडे सुखाची अपेक्षा तर मी केलीच नव्हती, पण तू जे दुःख मला दिलंस त्यालासुद्धा मी सुख मानून घेतलं. कधी फुलांची तुझ्याजवळ मी केली नव्हती तशी अपेक्षा, मला दिलेल्या काट्यांनाही केसांमध्ये माळत गेले. कधी जोखल्या अनवट वाटा, कधी तोडल्या जुन्या शृंखला. कधी जोखल्या अनवट वाटा, कधी तोडल्या जुन्या शृंखला. जिथे मिळाली दिशा मनाला तिथे एकटी चालत गेले. जिथे मिळाली दिशा मनाला तिथे एकटी चालत गेले. कधी जोखल्या अनवट वाटा, कधी तोडल्या जुन्या शृंखला. जिथे मिळाली दिशा मनाला तिथे एकटी चालत गेले. मर्जीसाठी तुझ्या कितीदा कुस्करल्या मी माझ्या इच्छा. मर्जीसाठी तुझ्या कितीदा कुस्करल्या मी माझ्या इच्छा. रोज रोज मग मनात माझ्या नवे हुंदके साठत गेले. रोज रोज मग मनात माझ्या नवे हुंदके साठत गेले. राग आहे आणि दुःख पण आहे. मर्जीसाठी तुझ्या कितीदा कुस्करल्या मी माझ्या इच्छा. रोज रोज मग मनात माझ्या नवे हुंदके साठत गेले. विचार केल्यानंतर कळले. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर कळलं. विचार केल्यानंतर कळले पुन्हा परतणे सोपे नाही. विचार केल्यानंतर कळले पुन्हा परतणे सोपे नाही. मग काय केलं? तुझ्या घराचा दुरून रस्ता खिन्न मनाने टाळत गेले. तुझ्या घराचा दुरून रस्ता खिन्न मनाने टाळत गेले. विचार केल्यानंतर कळले पुन्हा परतणे सोपे नाही. तुझ्या घराचा दुरून रस्ता खिन्न मनाने टाळत गेले. रित्या राहिल्या ओंजळीत मी दुःख जगाचे मागत गेले. रित्या राहिल्या ओंजळीत मी दुःख जगाचे मागत गेले. माझ्यापाशी जे जे होते सर्वांना ते वाटत गेले. माझ्यापाशी जे जे होते सर्वांना ते वाटत गेले. धन्यवाद.